मालमत्तांची खरेदी विक्री करताना मुद्रांक शुल्क, नोंदणी शुल्क कमी भरलेल्यांसाठी शासनाने अभय योजना आणली, परंतु योजनेला प्रतिसाद कमी मिळत असल्याने शासनाने पहिल्या टप्प्याला महिन्याभराची मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे पहिल्या टप्प्याची योजना आता फेब्रुवारी अखेरपर्यंत सुरू राहणार असल्याची माहिती सह जिल्हा निबंधक विवेक गांगुडे यांच्या कार्यालयाच्या वतीनं प्राप्त झाली आहे.
एकतीस जानेवारीपर्यंत जवळपास दोन कोटी रुपयांची वसुली झाल्याची माहिती प्राप्त झाली असून नोंदणी विभागाने कमी मुद्रांक शुल्क भरलेल्या पाच हजार जणांना दंडाची नोटीस बजावली आहे. यामध्ये जुने चार हजार तर अभय योजनेसाठी पात्र असलेले एक हजार तीनशे शहात्तर प्रकरणे आहेत. या नागरिकांकडून दंडासहित पंचावन्न कोटी सत्याहत्तर लाख रुपयांची वसुली करावी लागणार आहे. अभय योजनेचा लाभ घेतल्यास केवळ सोळा कोटी पंधरा लाख रुपयेच संबंधितांना भरावे लागणार आहे. ही योजना नागरिकांच्या हिताची असतानाही तिला कमी प्रतिसाद मिळत आहे. दंडाची वसुली न झाल्यास अधिकाऱ्यांवरच कारवाईचा इशारा शासनाचे प्राधिकृत नोडल अधिकारी डॉक्टर डी जे माईनकर यांनी दिल्यानंतर नोंदणी विभागाच्या अधिकाऱ्यांनी वसुलीसाठी प्रयत्न सुरू केले. एकतीस जानेवारी अखेरपर्यंत जवळपास पाचशे जणांनी अर्ज दाखल केले असून त्यांच्याकडून जवळपास दोन कोटी रुपयांच्या मुद्रांक शुल्क आणि दंडाची रक्कम जमा करण्यात आली आहे. तीस जानेवारी रोजी पासष्ट लाख तर एकतीस जानेवारी रोजी जवळपास एक्क्याऐंशी लाख अशी वसुली झाली आहे. दरम्यान पहिल्या टप्प्यामध्ये मोठी सवलत असून शासनाने पहिल्या टप्प्याला फेब्रुवारी अखेरपर्यंत मुदतवाढ दिल्याने नागरिक या योजनेचा लाभ घेतील असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.